जे आता जे क्वेश्चन पेपर झाला त्या क्वेश्चन पेपरमध्ये क्वेश्चनची पातळीसुद्धा हाय लेवलची होती आणि आम्हाला समजलं की कुठं अभ्यासाची पातळी वाढवायची, जेणेकरून आपल्या अभ्यासाची पातळी कुठल्या स्तरापर्यंत वाढवायची हे या क्वेश्चन पेपरमध्ये समजलं. क्वेश्चन पेपर खूप चांगला होता.
प्रश्नांची पातळी थोडीशी अवघड पण होती आणि काही आम्हाला शिकवलेले पण असे आले होते प्रश्न आणि आता अभ्यासाचं थोडंसं प्रमाण वाढवावं लागेल हे पण आम्हाला कळतंय. पेपर छान होता.
आज फर्स्टच टेस्ट होती UNIQUEची आणि माझी पण आज फर्स्ट टेस्ट होती आणि त्या मानाने मग पेपर छान गेला. आयोगाचा पेपर आहे असं वाटत होतं, कारण बरेच क्वेश्चन जे आहेत ते शिकवलेल्या सिलेबसपैकी आले होते, इम्पॉर्टंट टॉपिक कव्हर होत आहेत असं वाटलं. काही गोष्टी आहेत ज्या अजून नाही येत आहेत, जमत नाही आहेत, पण हळूहळू होतील आणि राहिलेल्या टेस्ट सिरीजमध्ये कव्हर होईल. 16 जूनच्या पेपरसाठी मला या टेस्ट सिरीजचा नक्कीच फायदा होईल आणि पुढचे पेपर हळूहळू समजत जातील आणि राहिलेले माझे टॉपिक वगैरेही व्यवस्थित कव्हर होतील.
मी येणाऱ्या 16 जून COMBINEची पूर्वपरीक्षा देणार आहे. तर या अगोदर मी राज्यसेवाची पूर्वपरीक्षा दिली, त्यामध्ये मला कमी मार्क्स पडल्यामुळे मी ती परीक्षा क्रॅक नाही करू शकले. पण मी येणाऱ्या 16 जूनमध्ये पूर्वपरीक्षा नक्कीच क्रॅक करेल. तर त्यासाठी मी the unique अकॅडमीमध्ये आजच माझी एक टेस्ट झाली. हे प्रश्न आयोगाच्या काठिण्य पातळी सारखेच म्हणजे सिमिलर आहेत असं मला वाटलं. ही टेस्ट दिल्यानंतर मला आयोगाच्या परीक्षेमध्ये मला नक्कीच त्याचा फायदा होईल आणि मी माझी पूर्वपरीक्षा मी नक्कीच क्रॅक करेल असा मी होप ठेवते. तर thank you so much the Unique Academy. Thank you.
नमस्कार विद्यार्थी मित्रो, the unique अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 16 जून 2024 रोजी होणाऱ्या COMBINEच्या पूर्व परीक्षेच्या अनुषंगाने the unique अकॅडमीने आजपासून म्हणजेच 2 मार्चपासून सराव परीक्षेचं आयोजन केलेलं आहे. यातील पहिली सराव परीक्षा म्हणजे आज होणारी सराव परीक्षा ही सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफत ठेवण्यात आलेली आहे. या आठवड्यामध्ये UNIQUE अकॅडमीच्या ॲपवरती जाऊन ही टेस्ट सिरीज महाराष्ट्रातील कुठल्याही विद्यार्थ्याला मोफत स्वरूपामध्ये सोडवता येणार आहे. याचं वैशिष्ट्य हे आहे की लेखी स्वरूपात ही स्पष्टीकरण या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. याशिवाय या क्षेत्रातील तज्ज्ञ प्राध्यापकांमार्फत यांचा व्हिडिओ रेकॉर्डिंग ही आपल्याला ॲपवरती उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, जेणेकरून सराव पेपर सोडवल्यानंतर त्या एक तासात झालेल्या चुका असतील किंवा कॉन्फिडन्सली तुमचे उत्तर बरोबर असतील ह्याला एक परामर्श मिळावा या दृष्टिकोनातून या व्हिडिओचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
ही टेस्ट सिरीज the unique अकॅडमीच्या PUNE ब्रँचसह महाराष्ट्रातील तमाम सर्व ब्रांचेसवरती ऑफलाईन स्वरूपामध्येही आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य आपल्याला सांगणं याच्यासाठी आहे की 2023 पासून COMBINE संयुक्त पूर्व परीक्षेच्या पॅटर्नमध्ये थोडासा बदल करण्यात आलेला आहे, काठिण्य पातळीमध्ये तो बदल करण्यात आलेला आहे. जाणीवपूर्वक ही टेस्ट सिरीज आपल्याला उपलब्ध करून देत असताना आयोगाचा या पॅटर्नचा विचार, या स्वरूपाचा विचार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हा पॅटर्न डोळ्यासमोर ठेवून, प्रश्नांचं स्वरूप डोळ्यासमोर ठेवून या क्षेत्रात किमान 10 ते 15 वर्षापेक्षा जास्त कार्यरत असलेल्याच प्राध्यापकामार्फत, प्रत्येक विषय तज्ज्ञामार्फतच हे प्रश्न तयार करून घेतले गेलेले आहेत. साधारणतः या 14 टेस्टच्या माध्यमातून, म्हणजे 14 टेस्टपैकी 4 टेस्ट ह्या विषयनिहाय स्वरूपाच्या आहेत, तर 10 टेस्ट ह्या आयोगाच्या पॅटर्नप्रमाणे नियोजित करण्यात आलेले आहेत. जवळपास 1400 प्रश्न तुम्हाला देत असताना हाच विचार केलेला आहे. इथं आणखी एक सगळ्यात महत्त्वाची बाब तुमच्यापुढे स्पष्ट करायची आहे. आम्ही आयोग नाही आहे याचा अर्थ आपण समजून घेणं गरजेचं आहे. आम्ही आयोग नाही याचा अर्थ आम्ही आयोगाशी कम्पीट करत नाही आहे किंवा आम्ही घेतलेल्या टेस्ट सिरीजमधून जशास तसे प्रश्न आयोगाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये येतील असं नाही आहे. तर जाणीवपूर्वक आम्ही सराव करून घेतो. सरावाचा अंतिम हेतू हाच आहे की अंतिम स्तरापर्यंत म्हणजे 16 जूनच्या परीक्षेपर्यंत तुम्ही तयारी करत असलं पाहिजे आणि तुम्ही टेस्ट सिरीज देत असताना हे तुमच्या लक्षात आलं गेलं पाहिजे की आपला आणखी कुठलाही एरिया अभ्यासाचा राहिलाय का. हा हेतू या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रत्येक प्राध्यापकांनी प्रश्न तयार करत असताना विचारात घेतलेला आहे. म्हणजे जेणेकरून आम्हाला तुम्हाला जाणीव करून द्यावायची आहे की या टॉपिकचा अजून तुमचा अभ्यास झालेला नसेल तर परीक्षेपूर्वी तो तुम्ही अभ्यास करावा. हाच उचित हेतू या सराव पेपरचा आहे. तर महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना ही विनंती आहे की 16 जूनची येणारी परीक्षा ही त्याच पद्धतीनं फ्रेमवर्क आयोगामार्फत केली जाणार आहे. काठिण्य पातळी दिवसेंदिवस वाढत जाणार आहे. अभ्यासाशिवाय, सरावाशिवाय तरुणोपाय नाही. हा भाग विचारात घेता सर्वांनी ह्या टेस्ट सिरीजचा फायदा घ्यावा. ही टेस्ट सिरीज ऑनलाईन स्वरूपात ॲपवरती तरी उपलब्ध आहे. UNIQUE अकॅडमीची मुख्य शाखा, शिरोळे रोडची शाखा, संचेती प्रिमायसेस आणि नारायणपेठेमध्ये नवीन सुरू केलेल्या प्रिमायसेसमध्ये प्रत्यक्षात येऊन तुम्हाला रजिस्टर करता येईल आणि इथं खाली दिलेल्या नंबरवरती तुमची शंका निरसन करून घेता येईल आणि ॲपवरती गेल्यानंतरही तुम्हाला डिटेल माहिती उपलब्ध होईल. धन्यवाद.